आज संख जिल्हा परिषद मतदारसंघातून जनसुराज्य शक्ती या पक्षाच्या उमेदवारी AB फॉर्मवरती आज संख जिल्हा परिषद मतदारसंघातून सौभाग्यवती प्रियंका सपकाळे यांचा जिल्हा परिषद उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याचबरोबर गिरगाव पंचायत समिती गणातून मी स्वतः नागनाथ मोठे, मी स्वतः सर्वसाधारण गटातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. याचबरोबर संख पंचायत समिती मतदारसंघातून बिराप्पा खोत यांचा उमेदवार अर्ज आम्ही सर्वसाधारण म्हणजे OBC मतदारसंघातून आम्ही दाखल केलेला आहे. संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद यापूर्वीपासून आहे. 2-3 जिल्हा परिषदेच्या निवडणुका पाहता यापूर्वी संख जिल्हा परिषद मतदारसंघातून स्वर्गीय बसवराज काका पाटील हे सुद्धा जनसुराज्य तिकिटावर विजयी झाले होते आणि ते जिल्हा परिषद उपाध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. याचबरोबर सौभाग्यवती सुजाता पाटील याही संख जिल्हा परिषद मतदारसंघातून त्यांनी विजयी होऊन महिला बालकल्याण सभापती म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. याचबरोबर गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये गिरगाव पंचायत समिती गणातून ॲडव्होकेट आडव्याप्पा घेरडे यांनी जनसुराज्य पक्षातून विजय मिळवला आणि त्यांनीसुद्धा उपसभापती म्हणून काम केलेलं आहे. यामुळं संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद मोठी आहे. याचबरोबर आमचे नेते राजू सपकाळे यांनी प्रशासन पातळीवरती प्रयत्न करून संख जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये कोट्यवधीची विकास कामं केलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये विकासाचा निधी खेचून आणला आणि त्या विकास कामाच्या माध्यमातून त्या त्या गावाचा सर्वांगीण विकास करण्याचं काम केलेलं आहे. यामुळे विकास कामाच्या जोरावरती आम्ही संख जिल्हा परिषद मतदारसंघातून ताकदीने निवडणूक लढवत आहोत. आता आम्ही छाननीच्या वगैरे वाट न पाहता उद्यापासून आम्ही प्रत्येक घर टू घर प्रचार यंत्रणा राबवून निश्चितपणानं ह्या मतदारसंघामध्ये जनसुराज्य शक्ती पक्ष तिन्ही आम्ही उमेदवार 100% विजयी हो अशा पद्धतीचा आम्हाला ह्या ठिकाणी विश्वास आहे.
जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष, आता पण बोलू का? जनसुराज्य पक्षाचे अध्यक्ष माननीय माजी मंत्री विनयजी कोरे साहेब व जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली संघ गटामध्ये अनेक विकास कामं आम्ही केलेली आहेत आणि आजपर्यंत संख तसेच पूर्व भागामध्ये जवळजवळ 28 कोटीची विकास कामं आजपर्यंत आम्ही केलेली आहेत. त्यामुळं विकासाचा प्रचंड आवाका असल्यामुळं, विकासाचं कार्य तिथं असल्यामुळं आणि जनसुराज्य पक्षाचा बालेकिल्ला संख असल्यामुळं आम्ही संघ गटातून तिन्ही उमेदवार उभे केलेले आहेत. त्यामुळं आम्हाला 100% विश्वास आहे, जनता आमच्यासोबत असेल आणि आम्हाला जनतेचा कौल, आम्हाला आशीर्वाद मिळेल आणि आम्ही नक्कीच निवडून येऊ, आम्हाला विश्वास आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.